ओलाला एक वेळेस तुम्ही म्हणा ओला परवडन, पण उबेर तर परवडत नाही ऑनलाईन वाल्यासाठी.
ola उबेरवाले ना बरोबर नाहीत, माझे ना चाळीस ट्रिपचे पैसे बुडवले त्यांनी.
तर तुम्ही ऑनलाईन रॅपिडो uber यूज करता?
करतो, पण ते लय भंगार आहे. पण हे जेव्हापासून ola uber आलं ना, आमचे आमचे हे झालं.
त्रास आहे ना आमच्या, काय नाही, फक्त हे मणक्या बिनक्याला त्रास थोडा होतो, थोडा थकवा जाणवतो.
हा, आणि मला ट्रिप कशाची, चार पोती सिमेंट आणि सहा बिगारी लोक त्यांची, आणि ट्रिप पडली मला ऐंशी रुपयाची. कोण जाईल?
बार्गेनिंग असं करतात जसं काय भाजी घ्यायला आलेत, बार्गेनिंग करते जसं काय टमाटे घ्यायला आलेत, बटाटे घ्यायला आलेत, भाजीपाला आहे, रिक्षा भाजीपाला आहे का नाही?
माझ्या परवाची तीन मोबाईल राहिले होते एका टायमाला तीन. रात्री अकराला तो कस्टमर आला, अकराला कस्टमर आलता, तो घेऊन गेला तीन मोबाईल. माझ्या बरोबर तीन जण होते रिक्षावाले, तिन्ही मोबाईल दिले मी त्यांना.
अच्छा.
ola uber म्हणजे uber आज मधला माकड आहे.
काय मी असं ऐकलंय की ऑफलाईन आणि ऑनलाईन मध्ये ऑनलाईनचा जास्त नफा आहे, हे खरं आहे की खोटं आहे?
ऑनलाईनचा
ऑनलाईनचा जास्त नफा होतो
हा,
कारण त्यांनी तुळशी बागेत जातात ना मुली, तिथं स्वस्त आहे.
कसं माहिती का,
रिक्षा स्वस्त नाही ना येऊ शकत.
ऍक्च्युली त्यांनी पहिल्याच आपल्या बॉयफ्रेंडला लुटलेला असतो आणि त्यात आमच्याकडे येऊन बार्गेनिंग करणार, त्याला अर्थ काय?
त्याच्यामुळे त्यांनी तुळशी बागेतच जाऊन नाही का, तशी तुळशी बागेसारखी नाही का इथं मार्ग बार्गेनिंग करणार की चला आम्ही एवढ्यामध्ये चाललोय, याताने आम्हाला तीस रुपयात आणलं, आता तुम्ही पण तीस रुपयातच घेऊन चाला. हे असं नाही ना, हे काय भाजीपाला आहे का? आता तुम्ही कोथिंबीरची गड्डी घ्यायला गेले तरी वीस रुपयाला नाही भेटू शकत.
आता पण
होतं का हो असं सोनं नाणं वगैरे राहतं का गाडी?
हो, आता कसं असतंय माहितीये का, आता काय आपण चेक नाही करत गाडीमध्ये, शक्यतो म्हणलं तर बॅग असं गोष्टी शिल्लक राहतात गाडीमध्ये त्यांच्या विसरून.
आता मी तुम्हाला तुमच्या घरात तुम्ही ola यूज करता का uber?
हो, करते ना यूज.
तुमच्या घरात आता एखादा पेशंट असेल तर त्यावेळेस तुम्ही काय करणार? ola करणार का डायरेक्ट चालती रिक्षाला हात करणार?
बरोबर, चालत्या रिक्षालाच हात करणार. ऑनलाईन किंवा ऑफलाईन या दोन्हीतलं तुम्हाला सर्वात चांगलं कोणतं वाटतं?
मला तर ऑफलाईनच वाटतंय, कारण कस्टमर
होतो का? पण ऑफलाईन भारी की ऑनलाईन भारी?
ऑफलाईन भारी.
पण मला एक काका सांगा, तुम्हाला ऑफलाईन आवडतं की ऑनलाईन? म्हणजे तुम्हाला काय वाटतं की काय असावं?
ऑफलाईन मीटरचा धंदा एक नंबर. हो, मीटर तर दिलेला ना शासनाने, टेन्शन नाही.
नमस्कार मित्रांनो, मनातले बोलमध्ये मी तुमचं स्वागत करतो. अमर मनातले बोल या चॅनेलला तुम्ही आजपर्यंत अनेक पॉडकास्ट पाहिले, पण आज आपण आगळा वेगळा मनातलं जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. रिक्षा चालकांच्या मनातलं जाणून घेऊया. त्यांना अनेक महाराष्ट्रामध्ये समस्या असतात, लोक त्रास देतात आपण म्हणत असतो, पण आज त्यांना त्यांच्या त्रासाबद्दल जाणून घेऊया आपण, डायरेक्टली त्यांच्यासोबतच बोलूया. या मित्रांनो, आपण आलो आहे वाकड या ठिकाणी आणि वाकडचा हा ब्रिज आहे. इथं खूप वर्दळ असते. रोजचे कमीत कमी सहाशे सातशे क्लायंट या रिक्षाच्या ह्याच्यातून प्रवास करतात. पण आज आपल्यासोबत आहेत सय्यद काका. सय्यद काका हे दहा वर्षापासून रिक्षा चालवतात.
ऑनलाईन आहे ना, ऑनलाईनपेक्षा आहे ना, आपलं ऑनलाईनपेक्षा ऑफलाईन का परवडते माहिती आहे का? मीटर हे मीटरने परवडते, पण तुम्ही जर ऑनलाईन म्हणला तर एक किलोमीटर परत त्यांना आणायला जावा, त्याचे पैसे भेटत नाही आम्हाला.
ओलाला एक वेळेस तुम्ही म्हणा ola परवडन, पण uber तर परवडत नाही ऑनलाईन वाल्यासाठी.
आम्हाला ऑफलाईन का परवडतं म्हणलं की येताना जाताना आम्ही भाडे भेटतो किंवा मीटरने बा आम्हाला परवडतं. पण मीटर आहे ते पहिले ऑन ऑनलाईनवाले काय म्हणते, ते पस्तीस रुपये होते, छत्तीस रुपये होते, ते परवडत नाही ना आम्हाला. एक किलोमीटर जावा, इकडून या, परत तिकडून ड्युटी पडते नाही पडते. मीटर का दिलेलं आहे? मीटरने परवडतं ना आम्हाला. मीटरने जरी म्हणलं तर मीटर परवडतं आम्हाला, बरं ऑफ ऑनलाईन नाही परवडत.
काका तुम्ही पण बोलाच uber बद्दल थोडंफार काहीतरी.
ola उबेरवाले ना बरोबर नाहीत. माझे ना चाळीस ट्रिपचे पैसे बुडवले त्यांनी.
अच्छा.
ola उबेरवाला ना खरंच.
आणि किती किती रुपयांचं तुमचं नुकसान झालेलं आहे?
त्यांनी वी मला वीस ट्रिपाचा बोनस भेटणार होता, वीस ट्रिपा मारले मी, पण एक रुपया बी नाही मला आला.
ऑनलाईन का परवडत नाही? तुम्ही असं का म्हणता ऑनलाईन परवडत नाही? आता कस्टमर लोक तर काय म्हणतात माहिती आहे का, ऑनलाईन घरी बसून मी ऑर्डर करते, म्हणजे ऑर्डर म्हणजे मी डायरेक्ट बुक करते आणि माझ्या घराखाली रिक्षा येईल.
छत्तीस रुपये. हा,
पण ते लोक जे आहेत ती फक्त स्टॉपवर येतात ना तुम्हाला, मग त्यांना त्रास नाही का जाणवत?
बरोबर. मग त्याचे पैसे जायचे देत नाही ना हे ऑनलाईनवाले.
हा.
जे ऑनलाईनवाले ola उबेरवाला ते घरापर्यंत जातो आम्ही, पण त्याचे पैसे कोण देणार? जायचे जायचे धरत नाही, यायचे धरते ते, जायचे धरत नाहीत ना, मग ते नुकसान आमचे, ते फुकट येतं का? हा, त्याच्यामुळे आम्हाला परवडत नाही ती.
मग ह्याच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला ह्याच्यामध्ये तुम्ही आता ते तुमचं आहे बघतोय रिक्षावाला संघटना वगैरे आहे, मग ह्याच्यामध्ये ऑफलाईन वाल्यांना काय मदत होती का काय?
ऑफलाईन मदत होते ना आमची, इन्शुरन्सला मदत होती, बाकी कामाला.
हा, करतात का?
परत अजून हे जे लोक हे तुमचे जे हे दंड बिंड हे माफ झालेलं मध्ये ते माफ केलेलं आहे, त्याच्यात आमचा फायदा आहे ना.
हा का? आता सय्यद काकांनी तर सांगितलेच आहेत, पण खांडे काका पण आपल्यासोबत आहेत, तर त्यांना आपण जाणून घेऊया त्यांच्याकडनं. खांडेकर खांडेकर काका, आता खांडेकर काका आहेत, खांडेकर काकांना पण विचारू आपण की बाबा काय नक्की ऑफलाईन रिक्षा चालवताना काय त्यांना अडचणी येतात किंवा कस्टमर कसे असतात काय. तर काका किती वर्ष किती वर्षापासून चालवता रिक्षा तुम्ही?
साधारणतः एक नऊ वर्ष झालं रिक्षा चालवतो मी.
हा
आणि जर सांगायचं जर म्हणलं तर काही ठिकाणी समजा ऑनलाईन आहेत, ऑनलाईन ठिकाणी काही जे आहेत स्थायिक लोक, स्थानिक लोक, त्या लोकांना भेटू शकते जागेवरती त्यांच्या ola uber पद्धतीने.
हा बरं.
पण त्या ठिकाणी कसं आहे की चार चार तीन तीन किलोमीटरवरती एम टी जावं लागते तिथपर्यंत त्यांना घेण्यासाठी.
हा हा
आणि तिथं पोहोचल्यानंतर तिथं त्यांचा जो ओ टी पी आपण जे मोबाईलमध्ये त्यांचा टाकतो आपल्या मोबाईलमध्ये, त्यावेळेस तिथून पुढे आपले चार्जेस जातात.
बरोबर आहे.
काही कस्टमर काही लोक काय करतात की जागेवर गेलं तरी ola uber कॅन्सल करतात.
हा
चार किलोमीटर जागेवर जायचं, तिथून ते कॅन्सल करणार. भले एक दोन ट्रॅफिकमध्ये एक दोन मिनटं वेळ होऊ शकतो, लेट होऊ शकतो, तरी ते कॅन्सल करतात.
त्याच्यामुळं हे ऑनलाईन पद्धत जर म्हणलं तर परवडत नाही. आणि ऑनलाईन जर आज बघितलं जर गेलं तर कारण जर गव्हर्नमेंट म्हणलं तरी सतरा रुपये पर किलोमीटर प्रमाणे रेट देते आणि uber जर म्हणलं तर कमीत कमी बारा ते अकरा रुपये प्रमाणे रेट देते. त्याच्यामुळे ऑनलाईन ऑनलाईन पद्धत ही परवडतच नाही असं आहे.
हा का, बर. पण हा तुम्ही ऑफलाईन वाल्याचं म्हणला आता तुम्ही, तर मग तुमच्याकडनं काय ऑनलाईन वाल्याला त्रास होतो का? आता तुमच्या स्टॉपवर एखादा ऑनलाईन वाला पिकअप करायला आला आणि ऑनलाईन त्याला असं म्हणतात की बाबा ऑफलाईन वाला त्याला त्रास आहे, तर असं तुम्ही त्रास कोणाला दिलाय का, काही झालाय का?
आतापर्यंत तर त्रास कोणाला दिला नाही, पण तरी आम्ही सांगतो तर प्रत्येक जे रिक्षा चालक आहे त्यांना, जे आमचे सभासद सदस्य आहे त्यांना आम्ही सांगू इच्छितो की तुम्ही इथून पुढे आणि सतत तुम्ही अं, कमीत कमी तुम्ही मीटरने तरी चालत जावा. गव्हर्नमेंट मीटरने आपले मीटर दिलेले आहे त्यासाठी चालत जावा. शासनाने मीटर दिलेले आहे त्याचा तुम्ही फायदा घ्या. आता त्याच्यापेक्षा जर कमी जर ola उबरवाले जर देत असतील रेट तर मग ते परवडत नाही ते रिक्षावाल्याला ऑनलाईन पद्धतीने.
बरं दरवर्षी पासिंग करतो ना मीटरचा आम्ही, मग त्याचा फायदा काय मीटरचा? मीटर शासनाने दिला, त्याचा फायदा काय आम्हाला?
बरोबर आहे.
हा
मग ह्या आता तुम्ही रिक्षा चालक आहे, आता तुम्ही एवढ्या दिवसापासून रिक्षा चालवता, तुमचं आता हाडही झाले असतील तुमची नाही का?
बरोबर.
म्हणजे आपण म्हणतो ना कष्ट करून कष्ट करून खूप कमवलं, हा, आणि ड्रायव्हरचं काम कोणाला इझी नाही.
बरोबर बरोबर, हाडं डिस्ट्रॉय झाले. बरोबर आहे.
तर रिक्षा चालवताना काय अशा बेसिक अडचणी काय असतात हो काका? आता तुम्ही एवढ्या वर्षापासून चालवताय का,
बेसिक अडचणी म्हणजे त्रास, त्रास तर लय याला, त्रास तर म्हणजे ना
त्रास काय?
मला तर पहिलं तुमचं नाव सांगा, काय आहे?
माझं नाव रोहित दुनगाव आहे, रोहित रमेश दुनगाव.
अच्छा. अ, आणि तुम्ही ऑनलाईन पण करता आणि ऑफलाईन पण काम करता, तर अ, मला हे जाणून घ्यायचं आहे की ऑनलाईन तुमचा कोणता ॲप सगळ्यात अ, म्हणजे चांगला वाटतो, जो तुम्हाला प्रॉफिट देतो?
आता सध्याला तर मी एक वर्ष झालं ओलाच वापरतोय. uber आत्ता घेतले, पण ते uber चौदा रुपये किलोमीटरनं पैसे देते, पण ola ola सगळ्यात जास्त पैसे देते सगळे.
पैसा उबेर उबीर फसवतोय.
दोन मिनटं महागासारख्याने चालू आहे.
हा, माझे दहा हजार बुडले उबेरवाले, दहा हजार बुडवले माझे.
uber uber जे
अच्छा.
दिवाळीचा बोनस दिला नाही मला चाळीस ट्रिपचा त्यांनी.
हे हे uber ॲप असं आहे ना, आज सकाळची गोष्ट आहे, मी पहिली ट्रिप उचलली दगडूशेठची दोनशे पन्नास रुपयानं आणि इथनं दगडूशेठला गेलो, ते पुण्यामध्ये गेल्यावर मला ट्रॅफिक लागली, पण एक रुपयाही त्यांना एक्स्ट्रा दिला नाही आणि ते झालं. पण रिटर्नला ज्या वेळेस मला हिंजवडी साईडला अगर कुठले दुसऱ्या बाजूची ट्रिपसाठी मी जर तिथं बसलो होतो, कुठलीही ट्रिप नाही पडली, मी असाच एम टी आलो मी, पण त्या ॲपनं मला ट्रिप काय दिली नाही. ट्रिप कशी देणार तिथल्या तिथं त्या तीस रुपये चाळीस रुपये जायलाच आम्ही तिथं पाचशे मीटर एक किलोमीटर आणाय जाणार आणि तीस रुपयाची चाळीस रुपयाची ट्रिप. uber हे ॲप ना म्हणजे हे आहे.
ना बोललो ना मी माझे.
नमस्कार. तर आता आप- आपण आहोत औंधमध्ये डीमार्ट सिटीच्या बाहेर आणि इथं आहे रिक्षा स्टॉप. तर आपण इथे जाणून घेऊया यांचे ऑनलाईन प्रॉब्लेम्स.
Excuse me.
हा, बोला ना.
आमचं जरा चॅनलसाठी बोलायचं होतं, तर तुम्ही ऑनलाईन रॅपिडो uber यूज करता?
ना, करतो, पण ते लय भंगार आहे ना. आम्ही आम्ही करतो, पण इथं डीमार्टवाले नाही का कस्टमर येतात, पॅसेंजर, ते बी ola uber करतात, पण त्यांचे जे लगेज वगैरे असतं ना ते ola uber नाही घेत.
हां. अच्छा.
ते फिरून फिरून आमच्याच रिक्षाकडे येतात. मग त्यांना त्यांनी मग म्हणणार येऊन की ola उबेरचे एवढे पैसे दाखवते ते, तेवढे पैसे दाखवते ते. आम्ही कसं काय नेणार तेवढ्या ह्याच्यात? नाही नेऊ शकत आम्ही.
बरोबर, म्हणजे ते तुम्हाला परवडत नाहीये.
नाही परवडत. ola uber नाही ना सांगत की त्याच्यामध्ये लगेज आहे का, किती लोक आहेत.
ऍक्च्युली प्रॉब्लेम असा आहे की ज्या टायमाला आमच्याकडे कस्टमर येतो, आल्यानंतर आम्ही त्यांना सांगितलं की मीटरनी चला, आणि त्यांच्याकडे जेव्हा सामान असतो तर आम्ही सांगतो की लगेच एक वीस रुपये आम्हाला एक्स्ट्रा द्या.
वीस रुपये.
ठीक आहे. ते झाल्यानंतर आम्ही जेव्हा त्यांना सांगतो तर ते दाखवतात आम्हाला की आम्ही ola केला, याला एकशे वीस रुपये किंवा पन्नास रुपये दाखवतो. तर आम्ही म्हणतो एक काम करू, मीटरने जाऊया, मीटरने जी होती ते देऊया. पण त्यांचं म्हणणं असं आहे की ola uber जे आम्हाला ऍक्च्युली ola uber आता समजा चाळीस रुपयेच दाखवतोय, पण मीटरनी साठ रुपये होत असेल तर आम्हाला चाळीस रुपयामध्ये काय परवडणार आहे? त्याच्या अर्थाने आम्ही त्यांना सांगतो की तुम्ही मीटरने या, आम्ही मीटरने जायला तयार आहे.
पण ola उबेरचा फायदाच नाही, ola उबेरचा नाही फायदा. मीटरपेक्षा मीटरपेक्षा कमी पैसे देतो.
पण पॅसेंजर्सला फायदा आहे ना, कारण की ते घरापर्यंत येते गाडी.
घरापर्यंत आम्ही जातो, बरोबर आहे, घरापर्यंत जातो.
आता ola उबेरवाले, तुम्ही समजा डीमार्टला आलाय, डीमार्टचे एक लेडीज आहे, सामान उचलायला ती लेडीज आम्हाला सांगते. त्याच्या जागी एखादा ola उबेरचा रॅपिडोचा ड्रायव्हर आला की तो बसून राहतो, तो कधी खाली उतरत नाही. पण आम्ही लेडीजची ती हेल्प करतो. लेडीज त्या हिशोबाने
म्हणजे जे तुम्ही ऑफलाईन वाले आहेत ते तुम्ही लेडीजची हेल्प करता असं म्हणायचं आहे तुम्हाला.
जी हेल्प करतो. ola उबेरवाले तुम्ही कधी बघा येतील, उतरवतील
बघा आता ola उबेरवाली गाडी आली इकडे बघा, ola उबेरवाली गाडी आली, त्यांना विचारा की ola उबेरचा काय फायदा त्यांना.
तुमच्या पण काय नाहीये.
uber हे uber हे ना आमच्या नाही का गरिबांसाठी, आम्ही पहिलं मीटरनी धंदा चांगला आमचा होत होता, पण हे जेव्हापासून ola uber आलं ना
ओके.
ठीक आहे, आम्ही प्रत्येक जागी आता
आमचे आमचे हे झालं.
काकांचं बघत असाल तुम्ही, काकांचं खरंच खूप नुकसान झालेलं दिसत आहे. म्हणजे तीस चाळीस हजारांचं नुकसान, बोनस त्यांना भेटलेला नाहीये.
मीटरने धंदा परवडतो आम्हाला, मीटरने परवडतो.
मीटरने परवडतो.
ola उबेरवाले ना कमिशन जास्त खात्यात, ते परवडत नाही.
बरोबर.
आता पहिले परवडत होतं.
बरोबर.
वाघोलीहून अडीचशे रुपये त्या दिवशी दाखवले, अडीचशे रुपये सत्तावीस किलोमीटरला अडीचशे रुपये काय हिशोबाने देतात?
अच्छा.
नऊ रुपये मग. आणि ते बोलतात की पॅकेज एवढं पूर्ण करा, बोनस देतो, देत नाहीत.
काय नाही
त्यावेळेसला एक ट्रिप मुद्दाम देत नाहीत, आपले पैसे बुडले.
ते पॅकेज सांगतात पण तेवढे देत नाहीत जेवढ्या ट्रिपचं त्यांचं टार्गेट असते नाही का.
हां.
आता वीस ट्रिपला तुम्ही तीनशे रुपये देताय नाही का, पण ते वीस ट्रिप देत नाही.
बुजुर्ग लोक आहे, जसे की वयस्कर लोक, त्यांनाही आम्ही हे करतो. आता त्यांच्या घरात आणि असं तर नाही की त्यांच्या घरापर्यंत आम्ही आमची गाडी पोहोचू शकतो. ola uber पोहोचवतो अतिउत्तम आहे, बरोबर का? आम्ही जायला तयार आहे, ola उबेरसाठी आम्ही कॉन्टॅक्ट करायला तयार आहे, पण आम्हाला तो व्यवस्थित फायदा देत असेल तर, आम्हाला मीटरचे पैसे तो देत असेल तर आम्ही ola uber करूया.
हा हा
त्रास आहे ना, मग काय नाही, फक्त हे मणक्या बिनक्याला त्रास थोडा होतो, थोडा थकवा जाणवतो, ते त्रास तर आहेच आम्हाला.
ऑफलाईन वाल्याची दुसरी पण मजा असते की की अं, गाडीत कुणाचं काय राहिलं तर किंवा काय असं लोक विसरून जातात गाडीत.
स्टँडला स्टँडला जर गाडी आणतो जर कस्टमर बसला तर कुठेही वस्तू जात नाही ती. स्टँडला आम्ही जर असलं स्टँडला आणि तुमचं सोसायटीत गेलं तर ते नंबर आपोआप जातो सोसायटीमध्ये गाडीचा, ते आपोआप येतच ते.
बरोबर.
आता चालू जर कोणत्या असेल चालूमध्ये बसला समजा असं रनिंगमध्ये तर त्यांचा काय त्यांचा काय जातं, पण स्टँडवर जे कस्टमर बसला त्यांचं कुठं जात नाही सामान, इथं येऊन घेऊन जाते दोन दोन तिथे.
पण आम्हाला त्याच्यापेक्षा लॉस असेल. आता माझी गाडी शिपची आहे, मला रोजचे त्यांना मालकांना तीनशे रुपये द्यायचे, प्लस त्यात गॅस टाकायचं, प्लस त्याचा मेंटेनन्स बघायचं आणि त्याच्यानंतर मला माझं घर चालवायचं आहे. मग तुम्ही हे विचार करा, तीनशे दिल्यानंतर दोनशे रुपयाचा गॅस म्हणजे फाईव्ह हंड्रेड रुपीज ह्याला गेले आणि प्लस मग आता आम्ही आमच्या घरी नेऊ काय,
बरोबर.
पण ola uber ola uber ना काय करतं, उबेर हे कस्टमर कडनं पण पैसे घेतं ना आमच्याकडनं पण पैसे घेतं.
हाही एक आमचा प्रॉब्लेम आहे.
अच्छा अच्छा. काकांना आपला विषय खूप आवडलेला आहे, तर अ, नक्कीच मी तुम्हाला बोलायचा चान्स देईन.
अहो मला त्या दिवशी तीन ट्रिपा पडल्या, तीन ट्रिपा पडल्यासारखी फोन करायची, मी उचलली. हां, आणि मला ट्रिप कशाची, चार पोती सिमेंट आणि सहा बिगारी लोक त्यांची, आणि ट्रिप पडली मला ऐंशी रुपयाची, कोण जाईल? आणि मी कट केली तर मला फाईन,
अच्छा, फाईन तुम्हाला फाईन पण असतो.
मला हो
ओके, तर किती फाईन होता तो काय?
बारा रुपये, पण ते आहेच ना.
अच्छा, तर मला हे जाणून घ्यायचं आहे की मुली किंवा अ, बायका तुमच्याशी बार्गनिंग कसं करतात प्लीज?
बार्गेनिंग असं करतात जसं काय भाजी घ्यायला आलेत.
बार्गेनिंग म्हणजे असं आहे की समजा आता इथनं एक सांगवीचा भाडा न्यायचं आहे आणि सांगवीला नेताना सामान आहे.
नाही नाही, लेडीज अशी बार्गेनिंग करते जसं काय टमाटे घ्यायला आलेत, बटाटे घ्यायला आलेत, भाजीपाला आहे, रिक्षा भाजीपाला आहे का नाही.
एक मिनिट एक मिनिट,
थोडीशी झलक आम्हाला बघायला मिळेल का?
हे हे काय करतात माहिती आहे का, कुणी ट्रिप त्यांची बुडवली ना त्यांना पैसे जास्त दाखवतात, ते पन्नास चाळीस रुपये ते कापतात आणि आपल्याला नव्वद रुपये भेटणार, मग ते ते पैसे घेतात आमचे बी.
शहाऐंशी सत्याऐंशी रुपये किलो गॅस झालाय, शहाऐंशी सत्याऐंशी रुपये किलो गॅस झालाय. मग ते आम्हाला परवडलं पाहिजे ना. त्यांना घरापर्यंत न्यायचं दीड किलोमीटर फुकट, त्याचे पैसे तर भेटत नाही आम्हाला. आणि ते काय म्हणते दीडच किलोमीटर जाणे काय पच्चीस रुपये होत आहे, तीस रुपये होत आहे, आणि दीड किलोमीटर गेलेले त्याचे पैसे कोण द्यायचे? ते नाही.
आता ओला उबेरचं उबेरचं सांगायला गेलं तर उबेर उबेर का आमच्या काही गाडीचं सगळं खर्च करतो का? उबेर आम्हाला देत असेल ना की सर्व्हिसिंग बिर्विसिंग, तर आम्ही ऑनलाईन चालू करतो.
आता सेकंडली तुम्हाला मी दाखवून देतो, मी ह्याच्यापूर्वी ola uber वापरत होतो, पण ज्या टायमाला उबेरची गोष्ट सांगतो, उबेर असं होता की आमचा जो मनी होता जेव्हा ऑनलाईन लोक करायचे तर त्यांच्याकडे तो बॅलन्स जमा व्हायचा, ते हप्त्याने आम्हाला पे करायचे. पण पे कसं माहिती आहे का, हजार झाले दोन हजार रुपये झाले तर त्यांच्या बँकेच्या अकाउंटमध्ये असावं, बरोबर. पण आमच्या अंगावर जावा पाचशे रुपये झाले तर ते आमचे खाते बंद करून टाकतात, ते म्हणतात पहिला तुम्ही पे करा.
आता तुम्ही इथं तुम्ही बघा ना किती वेळ झाले, एक तरी पॅसेंजर आहे का? सगळे पॅसेंजर बघा हातात मोबाईल घेऊन येतात, असे मोबाईल घेऊन येतात आणि ola uber करतात. आणि नंतर ना त्यांचं ते सामान बघून त्यांना नाकारलं गेलं की नाकारलं गेल्यानंतर ना त्यांनी आमच्याकडे येतात की चला इकडे जायचं दादा, तिकडे जायचं.
थोडस काका तुम्ही ना इथं या, इथे या, म्हणजे तुम्ही पण दिसाल.
मग त्यांनी काय म्हणतात, डायरेक्ट येऊन डायरेक्ट असे असे येणार तिथनं बाहेर, भाऊ तिथनं त्यांनी बाहेर येतात हातात मोबाईल घेऊन ola uber करतात.
हळू बोल.
इथं नंतर ना गाडी त्यांची आली की ते सामान बघून ना त्यांना घेत नाही, मग आमच्याकडे येतात, आमच्या रिक्षांकडे.
अच्छा.
का की ola uber काही म्हणजे हेल्पसाठी उभा राहतच नाहीये.
आमचा रिक्षा स्टँड आहे ना.
दुसरी गोष्ट, त्यांचा ड्रायव्हर म्हणतो की तुम्ही आम्हाला भाडा इतका देताय, पण ह्याच्यामध्ये आमचं म्हणणं असं आहे, ते पण ड्रायव्हर आहे, आम्ही पण ड्रायव्हर आहे, ola उबेरनी आम्हाला व्यवस्थित पैसे द्यावं, व्यवस्थित सर्व्हिस द्यावं, तर आम्ही त्यांच्यासाठी जॉईन व्हायला तयार आहे.
हा काय?
माझ्या परवाशी तीन मोबाईल राहिले होते, एका टायमाला तीन.
अरे बापरे. हा
रात्री अकराला तो कस्टमर आला सर, अकराला कस्टमर आलता तो, घेऊन गेला तीन मोबाईल. माझ्या बरोबर तीन जण होते रिक्षावाले, तिन्ही मोबाईल दिले मी त्यांना.
हा का?
हा, तीन मोबाईल, हा तिन्ही मोबाईल राहिले होते.
तीन मोबाईल राहिले तीन. कुठल्या सोसायटीत गेलता काय?
सोसायटी नंतर तो रहाटणी फाट्याला गेलतो मी, तिथून ते परत मी म्हणलं आल्यानंतर त्यांचे रिंग आलं चार हे ना तो म्हणजे स्विच ऑफ झालता, चार्ज करून लावून त्यांना फोन केला.
हा.
आणि त्याच्यामध्ये डिस्काउंट आहे, ola उबेरवाल्यांनी डिस्काउंट दिले.
आता वेटिंग चार्ज
डिस्काउंट आता एकाहत्तर म्हणजे जिथं एकशे एक रुपये असेल ते डिस्काउंट दिले, आम्ही तुम्हाला एकाहत्तर रुपयामध्ये सोडतो, असं आहे उबेर.
पण पॅसेंजर्सला खूप परवडतं ऑनलाईन.
म्हणजे आमचा मेन ऍक्च्युअली मॅम ऐका ना, मी तेच म्हणतो का पॅसेंजरला परवडतो तुम्हाला सांगतो.
परवडतं ना.
पहिला काय व्हायचं की तो मीटर टाकायचा, मीटर टाकल्यानंतर आम्ही सिटीत घेऊन गेलो, सिटीमध्ये सिग्नल आणि ट्रॅफिक ह्याच्यामध्ये जेव्हा वेटिंग चार्ज लागतो, बरोबर का? ola uber ते देत नाही. दुसरी गोष्ट, आता लोकांना ola उबेरची सवय झाली, त्यांना एक रक्कम दाखवली जाते, त्यांना तो बोनस दिला जातं, बरोबर का?
बरोबर बरोबर बरोबर.
आणि आमच्याकडनं ते दाबलं जातं.
अच्छा.
ola uber म्हणजे uber आज मधला माकड आहे, कस्टमर आणि रिक्षा ड्रायव्हर ह्यांच्यामध्ये तो येऊन तो काय करतो, कस्टमरला एक फसवणूक करतोय. पण इथं आमचे जे पोटं मारतात आहे त्याचा कोण विचार करणार? हा वार्षिक टॅक्स आम्हाला भरायचा आहे, त्याला आम्हाला कमी आहे का? गॅसची वाढ झालेली आहे, त्याला आम्हाला कमी आहे का? आता प्रत्येक जण म्हणतो मीटरचं हे झालंय ते झालंय, अहो बरोबर आहे, तसं गॅसची वाढले गेला ना, मग ola uber संगती जॉईन होण्याचा फायदा काय?
नमस्कार दादा, काय तुमच्या रिक्षात बसतो, जरा बसून चर्चा करूया आपण. काय मी असं ऐकलंय की ऑफलाईन आणि ऑनलाईन मध्ये ऑनलाईनचा जास्त नफा आहे, हे खरं आहे की खोटं आहे?
ऑनलाईनचा
ऑनलाईनचा जास्त नफा होतो.
हा ऐंशी नाही सत्तर.
आणि मला हे जाणून घ्यायचंय, अं, माझ्या एवढ्या मुली आल्यावर तुम्ही कसं रिॲक्ट करता?
ओके,
म्हणजे त्या
रिॲक्ट काहीच करायचं येत नाही, कारण तर त्यांचे चेहरे बघूनच सांगते त्यांनी पैसे देऊ नाही शकत म्हणून.
हे बघा
त्याच्यामुळे आम्ही त्याच्यामुळे आम्ही ना त्यांना बोलत पण नाही.
काय की आमच्या रिक्षावाल्याला तितकं कळून चुकलंय आता.
आणि दुसरी गोष्ट, हा जे
म्हणजे बघूनच तुम्ही जज करता की देऊ शकत नाही.
नाही कसं आहे
कारण त्यांनी तुळशी बागेत जातात ना मुली, तिथं स्वस्त आहे, रिक्षा स्वस्त नाही ना येऊ शकत.
ऍक्च्युली, कसं माहिती का, आता तुमच्यासारखे जे मुली आहे ऍक्च्युली त्यांनी पहिल्याच आपल्या बॉयफ्रेंडला लुटलेला असतो आणि त्यात आमच्याकडे येऊन बार्गेनिंग करणार त्याला अर्थ काय?
त्याच्यामुळे त्यांनी तुळशी बागेतच जाऊन नाही का तशी तुळशी बागेसारखी नाही का इथं मार्ग बार्गेनिंग करणार की चला आम्ही एवढ्यामध्ये चालू आहे, याताने आम्हाला तीस रुपयात आणलं, आता तुम्ही पण तीस रुपयातच घेऊन चला. या असं नाही ना, हे काय भाजीपाला का? आता तुम्ही कोथिंबीरची गड्डी घ्यायला गेले तरी वीस रुपयाला नाही भेटू शकत.
आता पन्नाची आहे सध्याला.
आता दहा रुपयाचा वडापाव पंधरा रुपयाला झालेला आहे. मग आता रिक्षा आहे, त्याच्यामध्ये गॅस वाढ हे वाढ, आणि लाडकी बहीण योजना काढली त्याच्यात.
खूप खूप महत्वाचं आहे ते. तर काय केलं, लाडक्या बहिणीला पंधराशे दिले, पण दाजी दाजींकडनं वसूल करायला लागले मोदी साहेब.
लाडकी बहीण तीन हजार.
हे मी स्पष्ट बोलणार आहे. का तर ही परिस्थिती झाली आहे. परवा दिवशी माझी आई साहेब मला म्हणले, अरे तीन हजार रुपये माझ्या खात्यामध्ये आले. अगं म्हणलं बरोबर आहे, तुला तर दिले, पण माझ्या खिशातून तो रोज काढतोय. काय की त्यांनी गॅसचे जे वाढवले मोदी साहेबांनी, हे खूप मोठं झालेलं आहे.
होतं का हो असं सोनं नाणं वगैरे राहतं का गाडीमध्ये काय?
जर हे दोन हो, आता कसं असतं माहिती आहे का, आता काय आपण चेक नाही करत गाडीमध्ये, शक्यतो म्हणलं तर बॅग असं गोष्टी शिल्लक राहतात गाडीमध्ये त्यांच्या विसरून. आता त्या आम्ही दोन दिवस वाट बघतो पॅसेंजर, कारण पॅसेंजर आता आम्ही उचलणार वाकडवरनं, वाकड ब्रिजवरनं. जर आम्ही दोन दिवस वाट बघणार, पॅसेंजर आपल्यापर्यंत आलं पोहोचलं, सगळ्यांना सांगून ठेवणार. एक ग्रुप आहे आमचा जे वाकड ब्रिजवाल्यांचा, की जेणेकरून की जर वस्तू कोणाची राहिली किंवा पॅसेंजर जर आलं तर बाबा या गाडीत मी गेलो होतो या या ठिकाणी, कोण आलं सांगा. तर आम्ही दोन दिवस वाट बघतो, दोन दिवस आमच्यापर्यंत जर माणूस आला तर ठीक आहे, ज्याचं सामान राहिलं त्याचं नाही जर ते आम्ही पोलीस स्टेशनला जमा करून टाकतो. मग त्याचं जे काय आहे ते पोलिसांपर्यंत त्याचे काय दखल घेतली जाते पोलिसांनी त्यांच्या असेल.
नाही नाही, हे तुम्ही रिक्षा चालकांचं खरंच ग्रेट काम आहे.
आता मी तुम्हाला, तुमच्या घरात तुम्ही ओला यूज करता का, uber करता ना?
हो, करते ना यूज.
तुमच्या घरात आता एखादं पेशंट असेल तर त्यावेळेस तुम्ही काय करणार? ओला करणार का डायरेक्ट चालती रिक्षाला हात करणार?
बरोबर, चालत्या रिक्षालाच हात करणार मी तर ऑन.
मग मला तेच विचारायचं, ह्याचा प्रश्न तोच आहे.
त्यावेळेस तुम्ही का नाही तुम्ही तुम्ही करत आहे का?
ola uber कर,
का वापरता तुम्ही?
ज्या टायमाला तुमच्या घरात एमर्जन्सी काहीतरी प्रॉब्लेम झालेला असावा, ठीक आहे, त्या टायमाला तुम्ही ola uber करून दहा मिनिटं पंधरा मिनिटं त्याची वाट बघा,
का वापरता?
बरोबर.
ठीक आहे. आणि मला फक्त हे दाखवून द्या की ola उबेरनी आतापर्यंत तुमच्या पेशंटला किंवा इतर तुमचे जे घरातमध्ये जे बुजुर्ग आहे, मोठे लोक आहे, त्यांना काय मदत केली असावं.
नाही केली.
हल्ली आता परवा दिवशी ते एक ऍक्सिडेंट झाला, ola uber भरून चालले, इथं येऊन थांबले, पण हल्ली कोणी हल्ला नाही. मी एकटा इथं उभं होतो. नंबरची गाडी समोर जाऊन मी काढली तर लेडीजचा अक्षर पूर्ण झाला होता.
ज्यावेळेस लॉकडाऊन लागलं होतं, लॉकडाऊनचं त्यावेळेस अतिशय भयानक परिस्थिती होती. त्यावेळेस लॉकडाऊनच्या परिस्थितीमध्ये ऑफलाईनवाल्या लोकांनी काय केलं, म्हणजे जे रिक्षा स्टॉपवाले लोक आहेत त्या लोकांनी काय केलं?
घरी बसून होते सगळे.
घरी बसून. त्यावेळेस अडचण नाही समोर आली की बाबा काय करायचं आता, काय नाही प्रॉब्लेम?
नंतर आली, मग आम्ही बाहेर पडलो ना नंतर.
हा का? आणि ज्यावेळेस रि कोविडमध्ये तुमचे रिक्षा नंतर नंतर ना हळूहळू चालू झाली, then अशा लोकांना कोविडचे पेशंट्स वगैरे रिक्षात बसले होते, त्यावेळेस असं समजून घेतलं की बाबा त्याला कोरोना झाला किंवा काय असं वाटलं का?
नंतर परत आलो मग बाहेर.
आपल्याला भीती वाटत होती का मनामध्ये?
मला मग तसली भीतीच ना, आम्ही परत लावून घेतला होता मास्क लावून कंटिन्यू गाडी चालू असायची आम्ही. हा.
पण ऑनलाईनवाल्यांची लय तक्रार आहे, जी ऑनलाईन गाडी चालवत का नाही त्यांची लय तक्रार आहे की बाबा ऑनलाईन ऑनलाईन चालवताना ऑफलाईनवाले लय त्रास देतात. मग असं तुमच्याकडनं होतं का कधी, काय झालंय का एखाद्याचे भांडण झाले, माझी जागा आहे, माझं मी काय करीन, असं काय होतं का बाबा?
नाही, तसं तर अजूनपर्यंत तर इथं झालेलं नाही आणि करणारही नाही आणि होणार नाही.
जर
कसं असतंय, जो तो ज्याच्या पद्धतीने ज्या त्याच्या पद्धतीने जो तो व्यवसाय केला जातो त्यांनी.
हा का?
पण बघायला जर गेलं तर कमीत कमी आता समजा रिक्षा व्यवसाय आपला तर रिक्षा व्यवसाय जरी म्हणलं तर गव्हर्नमेंट रेट प्रमाणे सतरा रुपये पर किलोमीटर आहे आपल्याला, आणि पहिला स्टार्टिंगला पंचवीस रुपयाला दीड किलोमीटर आहे. त्याच्यापेक्षा जर ola uber जर कमी देत असेल तर प- आपलं बी रिक्षा सगळं बांधवांचं नुकसान आहे की तेणेकरून त्यांनी ola uber करू नये.
रेट काय आता गॅसचा? आता रेट काय गॅसचा?
गॅस करून आले धावा काका, रिक्षा चालत काका.
गॅसचा रेट काय आहे? पेट्रोलचा रेट आणि त्याचा रेट आहे, मग त्या मानाने तरी त्यांनी भाडं वाढवायला पाहिजे.
पण रिक्षा रिक्षा सीएनजी वर चालली की.
सीएनजीच काय रेट आहे?
हा.
काय रेट आहे? शहाण्णव रुपये किलो रेट आहे आता. हा, मग आता तुम्ही सांगा, शहाण्णव रुपयावर त्यांनी भाव त्यांनी भाव त्याचा रेट वाढवले का?
सीएनजी आला प्लस सीएनजी मेंटेनन्स, बाकीचे काय गाड्यांचे फिटनेस वगैरे ते हप्ते, बाकीच्या गोष्टी पण हे करून जेणेकरून आपल्याला परवडेल ह्या पद्धतीने तरी, नाही तर उपयोग नाही ना काही ते.
नाही वाढवले.
अच्छा,
वीस ट्रिप म्हणजे कंटिन्यू ट्रिप पडत नाही त्यांची, असा विषय. त्यामुळं मला नाही वाटत कोण वीस ट्रिप करत असेल म्हणून.
बरोबर. म्हणजे तुम्हाला लाईक असं इन्सेंटिव्ह प्रमाणे असतं.
असते उबेर उबेरवाल्यांचं आहे वीस ट्रिपला तीनशे रुपये काहीतरी त्यांचा टाईम असते, पण त्या टायमापर्यंत वीस ट्रिप दिल्या तर होतात. पण आत्तापर्यंत तर मी एक दोन महिने झालो उबेर वापरतोय, मी तर वीस ट्रिप झाले नाही माझ्या, कारण ते ट्रिपच तसे देत नाहीत.
बारा रुपये फाईन. मग सिमेंटचे पोते नेण्यासाठी गाडी आहे का? सहा माणसं ऐंशी रुपये, काय हिशेब?
ते नाही ना परत.
काय हो, म्हणजे ऑफलाईनचा एवढा कस्टमरशी अटॅचमेंट का वाढतं? जसं की ठरलेली भाडे असतात कस्टमरची लोकांची, then online ऑनलाईनला फक्त ऑर्डर आले की स- जावं लागतं. तुमच्यासाठी कितपत योग्य कस्टमरचा बॉन्ड आणि रिक्षा ड्रायव्हरचा बॉन्ड?
कस्टमरचं म्हणजे
कस्टमरचा अटॅचमेंट आणि तुमचा. कस्टमर एखाद्या रिक्षात बसलं तर तुम्ही कंटिन्युअसली बोलता, कस्टमरची काय एखादी अडचण असेल तर समजून घेता. तसं ऑनलाईनवाले समजून घेत नाहीत असं मी ऐकले. तर काय म्हणसाल तुम्ही ह्या विषयाला?
नाही, ऑनलाईनवाले समजून नाही घेत. ऑनलाईनवाले फक्त उचलतात आणि नेऊन सोडतात डायरेक्ट.
हा का?
आम्ही बोलत तरी जातो कस्टमरला, काय असेल कुठं थांबवतो गाडी, काय असेल तरी जाता जाता.
अख्खी म्हणजे मला एक त्यावेळेचा काळ काळ आठवतो की ऑफलाईनचा, म्हणजे रिक्षावाल्यांचा.
ठीक आहे, ज्या टायमाला तुमच्या घरामध्ये एमर्जन्सी होती त्या टायमाला तुम्ही ते ola uber किंवा एकशे एकला सुद्धा फोन लावत नाही, तुम्ही पळत येता आणि ते ऑटोवाल्याला एकच विषय सांगता की दादा प्लीज
एमर्जन्सी घडते नाही लावत.
अरे सर्वात भारी रोडला ऍक्सिडेंट झाला तरी तो ola uber नाही करणार, आम्हाला हात करणार पहिल्यांदा.
चला.
मग आम्ही आम्ही त्याला बघून आम्ही स- मदत करतो.
बरोबर बरोबर
पण हे पॅसेंजरला नाही कळत आहे. पॅसेंजर डायरेक्ट म्हणतो ola uberवाला आम्हाला एवढे पैसे देतो, आम्ही आम्हाला एवढे मध्ये सोडा.
हा हा डायलॉग आहे आम्हाला आता सध्याला डायलॉग हाच झालेला आहे की हे बघ इतकं दाखवतो ह्याच्यामध्ये येतो का?
तेच झालेलं आहे.
अहो पण मीटरनी समजा शंभरची जागी दोनशे होत असेल तर आम्हाला शंभर मध्ये काय परवडणार आहे?
अहो मी काय म्हणतोय,
आणि त्याच्यामध्ये सुद्धा ola uber तो शंभर घेणार त्यांच्याकडनं, पण देताना आम्हाला सत्तर पंच्याहत्तर देणार, कारण की त्यांचा कमिशन पण आहे ना त्याच्यामध्ये.
द्या ना. अहो डॉक्टरने हात लावले, आता डॉक्टर पाशी गेले चेकअपला, डायरेक्ट त्याला पाचशे देतात.
ola.
रिक्षावाल्यांच्या मीटरला का नाही देत?
बरोबर.
का म्हणतात की मीटरनी पण त्यांना वाटतं की आम्ही त्या मीटर मधले बटन, आमच्या हातात बटन आहे का? मीटर आम्ही त्यांच्या समोर टाकतो, मीटरला जेवढे पैसे होणार आम्ही तेवढेच घेणार.
ए, म्हणजे मित्रांनो बघा ना की या रिक्षा ड्रायव्हरांचं किंवा रिक्षा चालकांचं असं म्हणणं आहे की ऑफलाईन ऑफलाईन जे लोक जे आहेत ते हाकेला धावणारी लोक असतात. आणि ऑनलाईनचं कसं होतं की ऑनलाईन फक्त ऑर्डर, ओ टी पी आणि घरपोच जिथं लोकेशन असेल तिथं. म्हणजे ह्यातून एकच सिद्ध होतं की फक्त ऑफलाईनच चांगलं आहे. आणि ऑफलाईन म्हटल्यानंतर ना स घरातलं एक कुटुंब असल्यासारखं त्यांच्यासाठी धावून जाणारा माणूस असतो. आणि एकंदरीत जर बघितलं ना तर आपण एक ऑफलाईनची अजून एक चर्चा म्हणजे हे काका आहेत.
ते आम्हाला नुकसान आहे ना. मग त्याच्यापेक्षा मीटरने जर बोलू द्या ना आम्हाला कुठपर्यंत, मीटरने जातो इथंच मीटर टाकून, ते परवडतं मीटरने आम्हाला.
आणि मला हे जाणून घ्यायला आवडेल की तुमचं म्हणजे अ, सुरुवात दिवसाची कधी करता आणि अ,
सकाळी पाच ते संध्याकाळी नऊ पर्यंत.
तर काका सकाळी पाच वाजता त्यांचा रिक्षाचा व्यवसाय सुरू करतात आणि संध्याकाळी किती म्हटला?
नऊ वाजेपर्यंत.
नऊ वाजेपर्यंत असता. ओके.
तर ह्या काकांनी मागाशी
वय नाही झाले इतकं <laughs> समजून या.
काका म्हणजे माझ्यासाठी काकाच आहेत ते, पण दादा, ह्या दादांनी एक असा अतिशय चांगला अनुभव सांगितला की ऑफलाईन मध्ये काय होतं ते नक्की काय होता तो पेशंटचा अनुभव तुमचा कसा होता काय?
Actually कसं आहे की आम्ही खूप वेळा असा विचार केला की कुठेतरी थांबलोय. आता समजा ही समोरची एक सोसायटी आहे, ह्याच्यातूनही आम्हाला स्वतः आलेले तो माणूस जेव्हा त्यांच्या घरात काहीतरी घडतं, घडल्यानंतर तो ऑनलाईन किंवा एकशे आठला फोन लावण्यापेक्षा तो पळत येतो का की समोरची रिक्षा उभी आहे.
बरोबर.
उभे आल्यानंतर चला आम्ही रिक्षा काढून जातोय का की आम्हाला एक एक पेशंट आहे, तेव्हा आम्ही पैसे मागणं किंवा मीटर टाकणं ह्याचा विचार नसतो. तिथे गेल्यानंतर आम्ही स्वतः जातो, पेशंटला उचलतो आणि आमच्या रिक्षात घालतो. घातल्यानंतर आम्ही त्यांना सोडू ना. पण मला असं वाटतं की ola उबेरनी हे करून दाखवा. आणि कुठला ola उबेरचा माणूस असा आहे की ज्यांनी येऊन पेशंटला उचललेला आहे. माझ्या हल्ली समोर परवा दिवशी ते एक ॲक्सिडेंट झाला, मी त्या मुलीला उचलला, एम्समध्ये ॲडमिट केलं. ola उबेरवाले चालले होते पण एकीने थांबले का तर प्रत्येकजण त्या बाईंनी मला इतकं सुद्धा सांगितलं की मी हात केला त्या माणसानी, म्हणजे पूर्ण त्या बाईचा तोंड सोडला गेला, पण त्या माणसानी ola उबेरवानी तिला स्वतः सांगितले, मॅम हम लोगों ने पिकअप उठाया. तो पिकअप गरजेचा होता ola उबेरला की ते पेशंटना उचलून नेणं.
माणसाचं नातं महत्वाचं होतं याच्यामध्ये.
मग जे टायमाला मी बघितले तर मी इथली नंबरची गाडी काढली, त्या महिलाला उचलला, एम्समध्ये ॲडमिट केला. तिचे घरचे जेव्हा आले, आल्यानंतर त्या लोकांनी मला जेव्हा एक प्रेमाने रडून बोलले तर अक्षर मला असं वाटलं की एखादी माझ्या फॅमिलीचा मेंबर होता म्हणून मी उचलून घेऊन आलो. पण मला असं नाही वाटलं की मला बिझनेस. त्या टायमाला मी पाचशेची नोटी काढली की एक तासभर मी तिथं थांबलो होतो, पण मला अक्षर ते पैसे घेऊशी वाटले नाही. का नाही वाटले? का की मी ते उद्देशाने, बिझनेसच्या उद्देशाने नव्हतो, मी हेल्पच्या उद्देशाने गेलो होतो. आमच्या इथे वेळ
बघा मित्रांनो,
तर मला अजून एक तुमच्याकडून जाणून घ्यायचं आहे की ऑनलाईन किंवा ऑफलाईन या दोन्हीतलं तुम्हाला सर्वात चांगलं कोणतं वाटतं?
मला तर ऑफलाईनच वाटतंय, कारण कस्टमर कधी कधी जाऊन यायचं पण असते. इथं जागेवर जर थांबलो आपण, जागेवर जर भाडं भेटा असन, कुणी असू देतो रिक्षावाला नाही का, म्हणजे आता मला ऑनलाईनला समजा अर्धा किलोमीटर एक किलोमीटर जाऊन कस्टमर आणायचे, जर तीनशे रुपये ट्रिप दाखवते तर मला जागेवरनं दोनशे रुपयानं जरी भाडं भेटलं तरी ते मला परवडन ऑफलाईनचं.
होतो का? पण ऑफलाईन भारी की ऑनलाईन भारी?
ऑफलाईन भारी.
ऑफलाईन भारी का बरं ऑफलाईन भारी?
ऑफलाईन म्हणजे ऑनलाईनमध्ये कसं आहे, त्यांना आमच्याकडून पण पैसे घेतात ते, त्यांच्याकडून पण पैसे घेतात कस्टमरकडून. आणि एक किलोमीटरचे आम्ही इथून घेतो लगेचच्या बिगेचच्या नाही का शंभर रुपये घेतो एक दोन किलोमीटर, ते पन्नासच रुपये देतात. आणि त्यात आमचा गॅस पण जातो ना तेवढा. एक किलोमीटर कस्टमरला आणायला जायचं, एक किलोमीटर सोडायला जायचं.
पण मला एक काका सांगा, तुम्हाला ऑफलाईन आवडतं की ऑनलाईन?
बरोबर नाही.
म्हणजे तुम्हाला काय वाटतं की काय असावं?
ऑफलाईन मीटरचा धंदा एक नंबर.
मीटरचं धंदा.
हो,
मीटर तर दिलेलं ना शासनाने.
टेन्शन नाही.
म्हणजे एक अनुभव सांगून जातो माणसाला की काय काय अनुभव येऊ शकतात ऑनलाईन आणि ऑफलाईनमध्ये. ह्यातून एकच सिद्ध होतं, शेवटी किती काय केलं तरी ऑफलाईन बेस्ट. हे जेवढे रिक्षा चालक आहेत तेवढ्या मी आज सकाळपासून फिरतोय. सकाळ सकाळपासून कमीत कमी दहा ते बारा जणांची बाईट्स घेतले, दहा ते बारा जणांना विचारलं, त्यांच्याकडून एकच सांगणं होतं की ऑफलाईन बेस्ट आहे, ऑनलाईन कोण धावून येत नाही, ऑफलाईन बेस्ट आहे. म्हणजे एक ऑफलाईन म्हणल्यानंतर ना काय, रिक्षा स्टॉपवरती येणं, रिक्षा रोज लावणं किंवा रोजच्या पॅसेंजरला बसवणं, ठरलेले भाडे मारणं, हे त्यांचा रोजचा अ, दिनक्रम आहे. ह्याच्यामधून एक समजलं की माणसाला हा माणूसच धावून जातो. म्हणजे ऑनलाईनवाला घरी बसून काही झालं तर लगेच बुक होत नाही, टाईम जातो. त्यासाठी जर एखाद्या घरामध्ये पेशंट असेल तर त्यातला लोक पळून जाऊन लगेच रिक्षावाल्याला घेऊन येतो. हे खूप अभिमानास्पद आहे आणि ह्यांच्यासाठी हॅट्स ऑफ. हे दिवस रात्र राबतात आणि हे दिवस रात्र कष्ट करून लोकांची समस्या सोडवण्याचा प्रयत्न करतात, वेळेवर पोहोचवण्याचा प्रयत्न करतात. त्यांच्यासाठी मी म्हणजे सदैव असीन आणि तुम्हाला खरंच पुढील वाटचालीस आणि रिक्षा चालकांना हार्दिक शुभेच्छा पुढच्यासाठी. तर मित्रांनो, तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ पहा आणि तुम्हाला रिक्षा चालकांचं मत ऑनलाईन आणि ऑफलाईन शेवटी कोण बेस्ट आहे हे तुम्हाला सिद्ध होईलच. तर तुम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून जास्तीत जास्त जेवढे लोकांपर्यंत ह्या प्लॅटफॉर्मला शेअर करता येईल तेवढे शेअर करा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच व्हिडिओसोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. राम राम, जय महाराष्ट्र.